सांगितल्याप्रमाणे की भारतीय जनता पार्टीनं आता चिंतन शिबिर सुरू केलं आहे. जिथे जिथे पराभव झाला आहे त्या ठिकाणी कशा पद्धतीनं सगळं चेंजेस झाल्या पाहिजेत, अशा पद्धतीनं त्यांनी काम सुरू केलं आहे असं आपलं म्हणणं आहे. आणि त्यांनी हेही सांगितलं की लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण करून लोकशाही धोक्यात आहे, राज्यघटना धोक्यात आहे, असा काँग्रेस आणि इतर पक्षांनी जो अपप्रचार केला त्यामुळं लोकांनी निवडणूक हाती घेतली असं जे आपण म्हणालात ते अगदी बरोबर आहे. लोकांनीच ही निवडणूक हातात घेतलेली होती, कारण गेल्या काही महिन्यापासून भारतीय जनता पार्टीचे खासदार, भारतीय जनता पार्टीचे नेते आज देशभर पत्रकारांना प्रेसमध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये असं सांगत होते, अब की बार 400 पार और 400 हम लोग का आएगा तो हम संविधान बदलेंगे, असं अनेक भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनीच सांगितलेलं आहे. आणखी तुम्हाला सांगतो, संविधान बदलण्याची सुरुवात ऑलरेडी त्यांनी केलेली आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि घटना समितीनं आणि त्यावेळेसच्या सर्व देशातल्या प्रमुख नेत्यांनी बसून राज्यघटनेमध्ये काही संस्था अशा निर्माण केल्या की या देशातल्या सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे आणि म्हणून काही संस्थांना स्वायत्तता दिली होती, ती ॲटोनॉमस बॉडी म्हणून त्यांना निर्माण करण्याचं काम भारतीय राज्यघटनेच्या काही कलमानुसार केलेलं होतं. उदाहरणार्थ निवडणूक आयोग, उदाहरणार्थ न्यायव्यवस्था, उदाहरणार्थ CBI, ED, Reserve Bank, income tax ह्या स्वायत्त अशा राज्यघटनेचा एक अविभाज्य अंग असलेल्या ह्या संस्था आहेत. देशाची अर्थव्यवस्था कशी करावी, देशाची गंगाजळी कशी वाढवावी, देशाला आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी पैशाचं नियोजन कसं करावं म्हणून रिझर्व्ह बँक आणलेली आहे. न्यायव्यवस्था सरकारमध्ये सरकारनं जर एखाद्या अन्याय केला तर न्यायव्यवस्थेकडे आपण दाद मागण्याचा प्रयत्न केला तर सर्वसामान्य माणसाला न्याय मिळू शकतो. अशा पद्धतीनं अनेक संस्था केलेल्या होत्या. परंतु दुर्दैवानं आज बघत असाल की सगळी जी रिझर्व्ह बँकेच्या बाबतीत बघितलं तर राखीव गंगाजळीसुद्धा या देशातल्या सरकारनं वापरली. मनमानी पद्धतीनं या देशामध्ये सगळं आर्थिक दृष्टिकोनातून चाललेलं आहे. महागाई वाढत चाललेली आहे. कुठलंही आर्थिक कंट्रोल या देशामध्ये सरकारच्या हातातनं कंट्रोल गेलेला आहे. CBIचा दुरुपयोग होतोय, EDचा दुरुपयोग होतोय, निवडणूक आयुक्तांच्यावर प्रेशर आणला जातो, न्यायव्यवस्थेवर प्रेशर आणण्याचा प्रयत्न होतो. याचाच अर्थ असा होतो की राज्यघटनेचा पाया कुठंतरी खिळखिळा करायचा आणि राज्यघटना खिळखिळे करून सत्ता बदलाच्या दिशेनं किंवा राज्यघटना बदलाच्या दिशेनं कशी पावलं टाकता येतील त्याचं ही सगळी उदाहरणं हे आपण रोजच्या रोज बघतो, ऐकतो आणि त्यामुळं लोकांच्यामध्ये ही भावना झालेली आहे की अशा पद्धतीनं स्वायत्त संस्थांना पायदळी तुडवून आमचे 31 खासदार आलेले आहेत. 31 खासदारांच्या विधानसभा निहाय जर आपण बघितलं तर 154 ठिकाणी आम्हाला आघाडी मिळालेली आहे. म्हणजे आमचे 154 आमदार आमचे फिक्स आहेत. 288 पैकी 144 प्लस 1 मिळाला, 145 झाले तर आमचं सरकार येतं. तर 145 अबोव्ह 145 आमचे लोक आहेत आणि आम्ही आणखी जोरानं कामाला लागू. 170 175पर्यंत आम्ही आमची विधानसभेचं संख्याबळ आम्ही वाढवू आणि निश्चित या Maharashtra मध्ये महाविकास आघाडीचं सरकार आम्ही स्थापन करू. की मुंबई मजबूत करण्यासाठी सगळ्यांनी मिळून खरगे साहेबांच्याकडे आपण बसू, चर्चा करू आणि त्या चर्चेतनं बाबा सरकार आपलं आणण्यासाठी तुमचं काय आम्हाला मार्गदर्शन मिळेल या भूमिकेतनं त्यांनी त्यांना निवेदन दिलेलं आहे. दुसरं याच्यात काही नाही आहे.
नांदेडच्या माजी
महाविकास आघाडीनं 4 जागांची ऑफर त्यांना दिली होती. मी आणि नाना पटोले अकोल्यामध्ये आमच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा होता. त्या मेळाव्यामध्ये मी स्वतः नाना पटोलेजींना सांगितलं की बाळासाहेब आंबेडकरांना 4 जागेवर जर समाधान नसेल तर काँग्रेस पक्षाच्या कोट्यातनं 2 जागा येतील का, देता येतील का? तर त्यांनी नाना पटोलेंनी त्या ठिकाणी घोषणाच करून टाकली की महाविकास आघाडीच्या 4 जागा आणि आम्ही काँग्रेस पक्षाच्या कोट्यातनं आणखी 2 जागा देऊ, एकूण 6 जागा. आता 6 जागा मिळाल्या असत्या, त्याच्यामध्ये बाळासाहेब अकोल्यातनं खासदार झाले असते, त्यांचे मातब्बर कार्यकर्ते नेते हे 3-4 ठिकाणी खासदार झाले असते. परंतु दुर्दैव, स्वबळ स्वबळ असं नाही चालत ना. बरं
वंचितबद्दल काय, वंचितचं भविष्य काय असतं?
तेच म्हणतो, 2019 साली वंचितचा मोठा प्रभाव जाणवला, पण 2024 साली 30हून अधिक उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झालं.
बघा, मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा काँग्रेस पक्षानं वंचित आघाडीच्या नेत्यांना आश्वासनं दिली होती की तुम्हाला आम्ही काही जागा देऊ. त्यावेळेस त्यांनी ऐकलं नाही, स्वबळाचा नारा दिला. मधल्या काळात 19मध्ये ज्या विधानसभेच्या जागा आल्या होत्या त्याच्यामध्ये 96 96 96 म्हणजे 298 288 3 पक्षाच्या मिळून इक्वल डिस्ट्रीब्युशन, काँग्रेस 96, राष्ट्रवादी 96 आणि वंचित 96 असं सगळं एकत्रितपणे विधानसभेच्या उमेदवारीचं वाटप करायचं ठरलं होतं, परंतु त्यांना ते मान्य नाही. ते म्हणाले आम्ही 200 जागा लढू, बाकी तुम्ही 88 लढवा.
सर, नांदेड
आणि त्यामुळं काय झालं की ही युती त्यावेळेसही फिसकटली. आत्तासुद्धा महाविकास आघाडीनं 4 जागांची ऑफर त्यांना दिली होती. मी आणि नाना पटोले अकोल्यामध्ये आमच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा होता. त्या मेळाव्यामध्ये मी स्वतः नाना पटोलेजींना सांगितलं की बाळासाहेब आंबेडकरांना 4 जागेवर जर समाधान नसेल तर काँग्रेस पक्षाच्या कोट्यातनं 2 जागा येतील का, देता येतील का? तर त्यांनी नाना पटोलेंनी त्या ठिकाणी घोषणाच करून टाकली की महाविकास आघाडीच्या 4 जागा आणि आम्ही काँग्रेस पक्षाच्या कोट्यातनं आणखी 2 जागा देऊ, म्हणजे एकूण 6 जागा. आता 6 जागा मिळाल्या असत्या, त्याच्यामध्ये बाळासाहेब अकोल्यातनं खासदार झाले असते, त्यांचे मातब्बर कार्यकर्ते नेते हे 3-4 ठिकाणी खासदार झाले असते. परंतु दुर्दैव, स्वबळ स्वबळ असं नाही चालत ना. बरं, एकाच समाजामध्ये प्रचंड फूट आहे. आमचं संख्याबळ आहे ते बॅलन्सिंग पॉवर आहे. आम्ही ज्या ठिकाणी आमचं पारडं सगळे मिळून ना, नॉट कुठला एखादा ग्रुप, ना प्रकाश आंबेडकर, ना रामदास आठवले, ना कवाडे, ना हंडोरे, आम्ही जर फ्रॅक्शनमध्ये असू तर आम्ही सगळेच हारणार. पण आम्ही सगळे एकत्रित असू तर आम्ही सत्ता नाही स्थापन करू शकणार, पण सत्ता स्थापन करण्यासाठी आमचं जे बळ आहे ते आम्ही त्यांना देऊ शकतो, एवढी ताकद आहे. आणि त्यामुळं काय झालं की आम्ही स्वबळावर कुठपर्यंत स्वबळावर लढणार? आम्हाला आमची कॅपॅसिटी, आमची मर्यादा आम्हाला माहिती आहे, या तरीसुद्धा आम्ही स्वबळाची भाषा करतो. त्यामुळं ह्या अडचणी निर्माण होऊ शकतात. आणि त्याचा परिपाक असा झाला आहे की मागच्या लोकसभेला बाळासाहेबांच्या पक्षाला 42 लाख मतं मिळाली होती, आता ते 13 लाख म्हणजे जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त न कमी झाली. आणि त्यामुळं आता आम्ही त्यांना काय बोलणार, आम्ही त्यांच्याबद्दल काय, बाबासाहेबांच्या घराण्यातला माणूस आहे, नेता आहे, आमचा रिस्पेक्ट आहे, पण पॉलिटिकली त्यांचा मार्ग आणि आमचा मार्ग वेगळा आहे.
विधानसभेला पुन्हा एकत्र येण्याची काही चान्सेस जर झालीच तर
काय प्रयत्न करणार आहे सर? तुमच्याकडून प्रयत्न करणार आहे
पुन्हा एकदा काही प्रयत्न होणार आहेत का?
बाळासाहेबांना आपल्यासोबत घेण्याचा प्रयत्न करणार आहे?
बघू निवडणुकीचं येईल त्यावेळेस बघू.
सर, नांदेडमध्ये
की मुंबई मजबूत करण्यासाठी सगळ्यांनी मिळून खरगे साहेबांच्याकडे आपण बसू, चर्चा करू आणि त्या चर्चेतनं बाबा सरकार आपलं आणण्यासाठी तुमचं काय आम्हाला मार्गदर्शन मिळेल या भूमिकेतनं त्यांनी त्यांना निवेदन दिलेलं आहे. दुसरं याच्यात काही नाही आहे.
नांदेडच्या माजी.
आमचे 31 खासदार आलेले आहेत. 31 खासदारांच्या विधानसभा निहाय जर आपण बघितलं तर 154 ठिकाणी आम्हाला आघाडी मिळालेली आहे. म्हणजे आमचे 154 आमदार आमचे फिक्स आहेत. 288 पैकी 144 प्लस एक मिळाला, 145 झाले तर आमचं सरकार येतं. तर 145 अबोव 145 आमचे लोक आहेत आणि आम्ही आणखी जोरानं कामाला लागू. 170 175पर्यंत आम्ही आमची विधानसभेचं संख्याबळ आम्ही वाढवू आणि निश्चित या Maharashtra मध्ये महाविकास आघाडीचं सरकार आम्ही स्थापन करू.
आणि मग त्यानंतर आरोपी विरुद्ध म्हणजे व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल झाला एवढं सांगून सरकार मोकळं झालं. पुन्हा एकदा चातुर्यवर्णी व्यवस्था लादण्याच्या अनुषंगाचं ते पत्रक होतं, अत्यंत घातक, आणि सरकार काही करत नाही.
नाही, या संबंधामध्ये मी सगळी माहिती घेतली. आमचे सहकारी अशोक भाऊ दिवे, माजी महापौर नाशिक आणि भीमशक्तीचे कार्याध्यक्ष, त्यांच्याशी बोलणी झाली माझी. तर हे जे परिपत्रक ज्या चव्हाण नावाच्या माणसानं काढलेलं आहे त्याने अत्यंत अश्लील आणि घाणेरड्या शब्दामध्ये पुन्हा चातुर्वर्णीय पद्धत लागू करू अशी उघड उघड धमकी दिलेली आहे. जी पूर्वी पेशवाईच्या काळामध्ये जे सगळे प्रकार होऊन गेले ते सगळेच्या सगळे आम्ही परत आणू. झेंडे काढू, अमुक करू, तमुक करू, मंदिराच्या बाजूची घरं हटवू, हे सगळं सगळं चालू आहे. आणि ही खबर वाऱ्यासारखी कळल्यानंतर जवळजवळ 10,000 लोक अर्ध्या तासाच्या आतमध्ये काळाराम मंदिराच्या परिसरामध्ये जमा झाले. त्यांनी या सगळ्या गोष्टीचा निषेध केला. पोलिसांनी तात्काळ कारवाई सुरू केली आणि आता पोलिसांनी आश्वासन दिलं की आम्ही जे घडलेलं आहे ते कुणामुळं, कशामुळं, का घडलं, खरं आहे खोटं आहे, तो बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो क्रॉस केला गेला, त्याचं स्कॅनिंग कशा पद्धतीने झालं, कुठल्या प्रेसमध्ये झालं, ते कुठल्या प्रिंटिंग प्रेसमध्ये ते पत्रक छापलं गेलं, या सगळ्या चौकशा होतील. आणि मग त्यानंतरच मग आम्ही सरळ सरळ सांगितलं की जो कल्प्रिट असेल, जो दोषी असेल त्याच्यावर शासनानं कडक कारवाई करायला पाहिजे.
निवेदन करू द्या ना त्यांचं निवेदन करा.
तुम्ही निवेदन करा साहेब, नंतर मग तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर.
आमची जी सामाजिक संघटना आहे भीमशक्ती, या संघटनेचे Maharashtra चे उपाध्यक्ष मिलिंद मोरे हिंगोलीचे उद्योजक आहेत ते आणि एक मोठे लीडर आहेत भीमशक्ती या सामाजिक संघटनेचे. दुर्दैवानं त्यांचा परवाच्या दिवशी फार मोठा अपघात झाला, ॲक्सिडेंट झाला आणि ते आपल्या साई यशोशाही हॉस्पिटलमध्ये ते ॲडमिट आहेत. तर त्यांना पाहण्यासाठी आज नांदेडमध्ये आलो होतो. लवकर बरे होतील अशी अपेक्षा आहे. आपण सांगितल्याप्रमाणे की भारतीय जनता पार्टीनं आता चिंतन शिबिर सुरू केलं आहे. जिथे जिथे पराभव झाला आहे त्या ठिकाणी कशा पद्धतीनं सगळं चेंजेस झाल्या पाहिजेत अशा पद्धतीनं त्यांनी काम सुरू केलं आहे असं आपलं म्हणणं आहे. आणि त्यांनी हेही सांगितलं की लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण करून लोकशाही धोक्यात आहे, राज्यघटना धोक्यात आहे असा काँग्रेस आणि इतर पक्षांनी जो अपप्रचार केला त्यामुळं लोकांनी निवडणूक हाती घेतली असं जे आपण म्हणालात ते अगदी बरोबर आहे. लोकांनीच ही निवडणूक हातात घेतलेली होती, कारण गेल्या काही महिन्यापासून भारतीय जनता पार्टीचे खासदार, भारतीय जनता पार्टीचे नेते आज देशभर पत्रकारांना प्रेसमध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये असं सांगत होते, अब की बार 400 पार और 400 हम लोग का आएगा तो हम संविधान बदलेंगे, असं अनेक भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनीच सांगितलेलं आहे. आणखी तुम्हाला सांगतो, संविधान बदलण्याची सुरुवात ऑलरेडी त्यांनी केलेली आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि घटना समितीनं आणि त्यावेळेसच्या सर्व देशातल्या प्रमुख नेत्यांनी बसून राज्यघटनेमध्ये काही संस्था अशा निर्माण केल्या की या देशातल्या सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे आणि म्हणून काही संस्थांना स्वायत्तता दिली होती, ॲटोनॉमस बॉडी म्हणून त्यांना निर्माण करण्याचं काम भारतीय राज्यघटनेच्या काही कलमानुसार केलेलं होतं. उदाहरणार्थ निवडणूक आयोग, उदाहरणार्थ न्यायव्यवस्था, उदाहरणार्थ CBI, ED, Reserve Bank, income tax ह्या स्वायत्त अशा राज्यघटनेचा एक अविभाज्य अंग असलेल्या ह्या संस्था आहेत. देशाची अर्थव्यवस्था कशी करावी, देशाची गंगाजळी कशी वाढवावी, देशाला आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी पैशाचं नियोजन कसं करावं म्हणून रिझर्व्ह बँक आणलेली आहे. न्यायव्यवस्था सरकारमध्ये सरकारनं जर एखाद्या अन्याय केला तर न्यायव्यवस्थेकडे आपण दाद मागण्याचा प्रयत्न केला तर सर्वसामान्य माणसाला न्याय मिळू शकतो. अशा पद्धतीनं अनेक संस्था केलेल्या होत्या. परंतु दुर्दैवानं आज बघत असाल की सगळी जी रिझर्व्ह बँकेच्या बाबतीत बघितलं तर राखीव गंगाजळीसुद्धा या देशातल्या सरकारनं वापरली. मनमानी पद्धतीनं ह्या देशामध्ये सगळं आर्थिक दृष्टिकोनातून चाललेलं आहे.
महागाई वाढत चाललेली आहे. कुठलंही आर्थिक कंट्रोल या देशामध्ये सरकारच्या हातातनं कंट्रोल गेलेला आहे. CBIचा दुरुपयोग होतो आहे, EDचा दुरुपयोग होतो आहे, निवडणूक आयुक्तांच्यावर प्रेशर आणला जातो, न्यायव्यवस्थेवर प्रेशर आणण्याचा प्रयत्न होतो. याचाच अर्थ असा होतो की राज्यघटनेचा पाया कुठंतरी खिळखिळा करायचा आणि राज्यघटना खिळखिळ करून सत्ता बदलाच्या दिशेनं किंवा राज्यघटना बदलाच्या दिशेनं कशी पावलं टाकता येतील त्याचं ही सगळी उदाहरणं हे आपण रोजच्या रोज बघतो, ऐकतो आणि त्यामुळं लोकांच्यामध्ये ही भावना झालेली आहे की अशा पद्धतीनं स्वायत्त संस्थांना पायदळी तुडवून.